दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
शोकसभेत विविध मान्यवरांनी वाहिली कैलासवासी गंगादेवी बालदी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उरण विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बालदी यांच्या मातोश्री गंगादेवी रतनलाल बालदी यांचे अल्पशा आजाराने चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी निधन झाले. मृत्यूसमयी त्या नव्वद वर्षाच्या होत्या. आमदार महेश बालदी यांच्या मातोश्रीचे निधन झाल्याने बालदी कुटुंबीयांवर शोककळा पसरली आहे. रविवार सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत यू ई एस स्कूल, पालक मैदान, बोरी, उरण रोड येथे ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेस मंत्री मेघना बोर्डीकर, लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, वनमंत्री गणेश नाईक, भाजप नेते किरीट सोमय्या, माजी महापौर सागर नाईक, पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, पोलीस अधिकारी, इतर विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी कैलासवासी गंगादेवी बालदी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि परिवाराचे सांत्वन केले. सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत यू ई एस स्कूल, पालक मैदान, बोरी, उरण रोड येथे ही शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेस प्रतिष्ठित नागरिकांसह सर्वसामान्य नागरिकही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी उरण, विठ्ठल ममताबादे.